जाऊ दे, मिटून टाकून कशाला केस वाढवायचे, 1500 कमी द्या.
बरं.
आठवडी बाजाराच्या दिवशी ग्रामपंचायत कार्यालयात एका पोलीस इन्स्पेक्टरने अचानक धाड टाकल्याने काही काळ परिसरात मोठी खळबळ उडाली. कामानिमित्त आलेल्या नागरिकांमध्ये घबराट पसरली आणि कार्यालयात नेमके काय घडत आहे याची उत्सुकता निर्माण झाली. संबंधित व्यक्तीने थेट ग्रामविकास अधिकारी प्रकाश आढाव यांच्यावर गंभीर भ्रष्टाचाराचे आरोप करत हा प्रकार दाबण्यासाठी काही पैसे द्या अशी मागणी केली. या अनपेक्षित मागणीमुळे काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. मात्र आरोपांमुळे न डगमगता प्रकाश आढाव यांनी शांत आणि ठाम भूमिका घेत आमचा भ्रष्टाचार दाबू नका, तुम्हाला जे करायचे ते करा असे स्पष्ट उत्तर दिले. अधिकाऱ्यांच्या या निर्भीड भूमिकेनंतर संबंधित इन्स्पेक्टर हा खरा पोलीस अधिकारी नसून पोलीस वेश परिधान केलेला बहुरूपी लोककलावंत असल्याचे स्पष्ट झाले. या कलाकाराने कलेच्या माध्यमातून भ्रष्टाचार विरोधात जनजागृती करण्याचा प्रयत्न केला होता. सादरीकरणानंतर ग्रामपंचायतीकडून त्याला वर्गणी देण्यात आली. या घटनेमुळे बहुरूपी कलाकारांकडे केवळ वर्गणी मागणारे म्हणून न पाहता समाज प्रबोधनाचे प्रभावी माध्यम म्हणून पाहण्याची गरज अधोरेखित झाली आहे. शासनाने अशा लोककलावंतांना अधिकृत मानधन व संरक्षण देऊन या पारंपरिक कलेचे जतन करावे, अन्यथा ही समृद्ध लोकपरंपरा हळूहळू लोप पावण्याची भीती व्यक्त होत आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.